नमस्कार मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येते थेट शिंदे गटातून. शिंदे गटाच्या तेराही खासदारांचा दारुण पराभव, ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक. नेमका हा सांगतोय सर्वे, या जवळच्या खासदाराचाही दारुण पराभव. मित्रांनो, ठाकरेंनी टाकले फासे, शिंदेगटातील खासदारांचं राजकीय आयुष्य धोक्यात. मित्रांनो, महत्त्वाची बातमी, आपण जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका काही महिन्यावरती येऊन पोहोचल्या असतानाच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. अंतर्गत झालेल्या सर्वेनुसार राज्यामध्ये शिंदेगटाच्या तेराही जागा पडणार असल्याचा सर्वात मोठा निर्वाळा सध्या केला जात आहे. आठ खासदार तर निवडून येऊ शकत नाही, इतर खासदार देखील भाजपच्या चिन्हावर लढले तरच ते जिंकणार असल्याचा सर्वात मोठा अंतर्गत सर्वे सांगतोय. भाजपनेच या सर्वेमुळे शिंदेगटाची झोप उडवल्याची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचाही पराभव अटळ असल्याचं चिन्ह समोर दिसत आहे. इतरांचं तर सोडूनच द्या, परंतु मुख्यमंत्र्यांच्या घरात जर दारुण पराभव झाला तर मात्र तेराही खासदार पराभवाच्या छायेत असल्याचे चित्र समोर येते. त्यामुळे ठाकरेंचा मोठा विजय लोकसभेला गृहीत धरला जात आहे.